ज्ञानवापी संदर्भात कोर्टानं पुन्हा एक नवीन आदेश दिलाय. तो आहे तरी काय? आज देशाचं अंतरिम बजेट सादर केलं जाणार आहे. त्यात नेमक्या कुठल्या घोषणा होणार आहेत? नाशिकमधनं हुसैफ शेखला अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर कोणता मोठा आरोप करण्यात आलेला आहे? या सगळ्या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमधनं ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 1 फेब्रुवारी, वार गुरुवार. आजची पहिली बातमी आहे ज्ञानवापी संदर्भातली. ज्ञानवापी मशिदीतल्या सध्या बंद असलेल्या व्यासांच्या तळघरामध्ये हिंदू पक्षकारांना पूजा करण्याची परवानगी मिळाली आहे. या वास्तूच्या भोवती उभारण्यात आलेले बॅरिकेड्स काढून टाकण्याची प्रक्रिया 7 दिवसात पूर्ण केली जावी असंही न्यायाधीशांनी बजावलेलं आहे. विश्वनाथ मंदिरातल्या पुजाऱ्यांकडनंच इथं पूजाविधी करून घेतले जावेत असं न्यायाधीश ए. के. विश्वेश यांनी म्हटलेलं आहे. या तळघरामध्ये 1993 पर्यंत पूजा अर्चा केली जात होती असं हिंदूंची बाजू मांडणाऱ्या वकिलांनी सांगितलंय. कोर्टाच्या या आदेशानंतर हिंदूंची बाजू मांडणारे वकील म्हणाले आहेत काय, ऐकूयात.
ये इस केस का टर्निंग पॉइंट है, बहुत ऐतिहासिक ऑर्डर है और जो एक सरकार ने अपनी पावर का दुरुपयोग करते हुए हिंदू समाज की पूजा पाठ रोकी थी, आज कोर्ट ने उसको अपनी कलम से रेक्टिफाई किया है और वहां पे पूजा पाठ के आदेश दिए।
दुसरीकडे मुस्लिमांची बाजू मांडणाऱ्यांनी कोर्टात बाजू मांडली होती. हा खटला सार्वजनिक प्रार्थनास्थळ कायद्याला बाधा आणणारा आहे. तळघर ही वक्फ बोर्डाची संपत्ती आहे आणि त्या ठिकाणी पूजाविधी केले जाऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. दोनही बाजू ऐकल्यानंतर न्यायाधीशांनी हिंदू पक्षकारांची मागणी मान्य केली आहे. विशेष म्हणजे ज्या न्यायाधीशांनी हे निर्देश दिले आहेत त्यांनी निवृत्तीच्या दिवशीच हे आदेश दिलेले आहेत. श्रोत्यांनो, दुसरी बातमी आहे ती बजेटची. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातलं शेवटचं बजेट हे आज संसदेत मांडलं जाणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या बजेटमधनं आपल्याला काय मिळणार याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. या बजेटमधनं काय घोषणा केल्या जाऊ शकतात ऐकूयात.
या बजेटमधून दोन महत्त्वाच्या घोषणा केल्या जाऊ शकतात. पहिली अशी, PM किसान सन्मान योजनेअंतर्गत सध्या शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये इतका निधी दिला जातो. हा निधी 8,000 रुपयांपर्यंत तर महिला शेतकऱ्यांसाठी 12,000 रुपयांपर्यंत वाढवला जाऊ शकतो. दुसरी घोषणा अशी होऊ शकते, इन्कम टॅक्समध्ये कलम 80C नुसार सध्या 1.5 लाख रुपयांची करसूट मिळते. हे प्रमाण यावेळी 2.5 लाख रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. याशिवाय आरोग्य विमा प्रीमियमवर 80D अंतर्गत दिली जात असलेली 25,000 रुपयांची सूट 50,000 रुपयांपर्यंत वाढू शकते.
आजची तिसरी बातमी आहे नाशिकमधली. इसिस या दहशतवादी संघटनेला आर्थिक मदत केल्याप्रकरणी नाशिकमधनं हुसैफ शेखला अटक करण्यात आली आहे. हा हुसैफ शेख एका महिलेच्या मार्फत इसिसच्या संपर्कात होता अशी माहिती उघड झाली. एटीएसनं बुधवारी कोर्टात ही माहिती दिली आहे. कोर्टानं हुसैफ या संशयिताला 5 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हुसैफकडनं एटीएसला 400 MBचा महत्वाचा डेटा मिळालाय. हुसैफचे सोशल मीडियावर वेगवेगळे 9 अकाउंट्स होते. यात सुमारे 8000 चॅट सुद्धा आहेत. मलेशिया, कतार, UK या ठिकाणी व्हिडिओ कॉलिंग केल्याचा डेटा सुद्धा मिळालेला आहे आणि यातूनच तो थेट इसिसचा सदस्य असल्याचं उघड होतंय असा दावा एटीएसनं न्यायालयात केलाय. श्रोत्यांनो, चौथी बातमी आहे ती मद्रास हायकोर्टानं दिलेल्या एका निकालाची. आजकाल कुठे फिरायला जायचं असेल तर बऱ्याचदा आपण एखाद्या धार्मिक स्थळाची निवड करतो. मात्र या सगळ्यात मद्रास हायकोर्टानं एक वेगळाच आदेश दिलाय. त्यांनी म्हटलंय की हिंदू मंदिरं ही काही पिकनिक स्पॉट नाहीयेत आणि हिंदू नसलेली व्यक्ती मंदिरात प्रवेश करू शकत नाही असा बोर्डच कोर्टानं लावायला सांगितलाय. तमिळनाडूच्या पलानी मंदिर प्रकरणाचा निकाल देताना हायकोर्टाच्या मदुराई खंडपीठाचे न्यायमूर्ती एस श्रीमाथी यांनी हा आदेश पारित केलाय. आजची पाचवी बातमी आहे ती फास्टॅग संबंधित. खरं तर 31 जानेवारी 2024 पर्यंत वाहन चालकांना केवायसी करण्यासाठी मुभा देण्यात आली होती. मात्र आजपासून त्या सुविधेत बदल करण्यात आले आहेत. ज्यांनी केवायसी अपडेट केलेलं नाही त्यांना आजपासून ब्लॅकलिस्ट केलं जाईल असं NHAI अर्थात नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियानं सांगितलंय. हे केवायसी कसं कराल हे जाणून घेऊ. सगळ्यात आधी तुम्हाला फास्टॅगच्या ऑफिशियल वेबसाईटवर जावं लागेल. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि OTP यांच्या मदतीनं लॉग इन करा आणि होम पेजवर माय प्रोफाईलचा पर्याय निवडा. आता त्यामध्ये केवायसी या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर विचारलेली माहिती भरून सबमिट बटनावर क्लिक करा. तुमची केवायसी प्रक्रिया पूर्ण होईल. आजची सहावी बातमी आहे श्रेयस अय्यर आणि शुभमन गिलची. इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या टेस्टमध्ये टीम इंडियाचा घरच्या मैदानावरच दारुण पराभव झाला. गिल आणि श्रेयस हे दोघंही फलंदाजीत फेल झाल्यानंतर त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. दुसऱ्या टेस्ट मॅच पूर्वी टीम इंडियाचा बॅटिंग कोच विक्रम राठोरनं त्यांची पाठराखण केली आहे. या दोघांच्याही बाबतीत आपण सर्वांनी थोडा संयम ठेवायला पाहिजे असं राठोर म्हणाले आहेत. आक्रमक वृत्ती आणि ध्येयासक्ती असे दोन प्रकार असतात. आपल्या खेळाडूंनी ध्येयासक्तीला प्राधान्य देऊन खेळ करावा आणि धावा करण्याची संधी असेल तिथे निश्चित फटकेबाजी करावी असंही त्यांनी सांगितलंय.
सातवी बातमी आहे ती पुष्कर जोगची. पुष्करनं बीएमसी कर्मचाऱ्यांबद्दल एक विधान केलं होतं. त्यावर आता अभिनेत्री आणि लावणी सम्राज्ञी मेघा घाडगेंनी पुष्करचा चांगला समाचार घेतलाय. त्यांनी म्हटलंय की जोग बोलणार आणि आम्ही गप्प बसणार का? तुझी भाषा आणि विचारसरणी पाहता वाईट वाटलं, कारण तू जात बघून मैत्री करणार आहेस. अशा शब्दात त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. काही दिवसांपूर्वी किरण मानेंनी देखील जोगवर टीका केली होती. ते म्हणाले होते की आमच्या मनोरंजन क्षेत्रातल्या वर्चस्ववाद्यांना हल्ली उन्माद चढलाय, आमचीच सत्ता हा पोकळ माज आलेला आहे. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळच्या पॉडकास्टमध्ये करण्यात आलेला हा बदल तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. रिसर्च अँड स्क्रिप्ट Neelam Pawar, Priyanka Chabukswar आणि युगंधर ताजणे.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.